सावित्रीबाई इंग्लिश स्कूल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आनंद नगरीमध्ये विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. यामध्ये फनी गेम्स, जादूचे प्रयोग, खाऊगल्ली व लेडीज शॉपी याचे आयोजन करण्यात आले होते.
सावित्रीबाई फुले इंग्लिश स्कूल जामखेड येथे आनंदनगरी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये खाऊगल्ली, ladies shoppe, funny games, dance program, magic show, selfie corner, जादूगार अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. हा आनंदनगरी उत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. या आनंदनगरी उत्सवामध्ये जणू जत्रेचं स्वरूप आलं होतं. पाहूयात या कार्यक्रमाची एक झलक.
Let me take you higher.
रब की रुबाई क्या है तबाही, गर्दन सुराही बोली इलाही.
आजचा हा जो फनफेअरचा कार्यक्रमाला मी इथे आलो तर खूप छान वाटलं. एक तर जामखेडला आपल्याकडे वेगळे वेगळे कार्यक्रम नसल्यामुळे कुठे जाण्याला जास्त चान्स नसतो, त्याच्यामुळे छानच वाटलं. खाण्याचा पण एक वेगळा आनंद मिळतो.
एवरीबडी, आज हम लोग यहाँ पर जो जमे फन फेयर के अवसर पर, इससे हम हमारे बच्चों को सिखाते हैं, इससे हम हमारे बच्चों को ये सिखाते हैं कि व्यवहार कैसा करना चाहिए, how to deal, how to do the transaction, how to do the business, and for that they have the start, this is the starting stage for them. So आप लोगों को इस तरह के इवेंट हम जो स्कूल ऑर्गेनाइज करते हैं, इसमें पेरेंट्स का, स्कूल का और सभी लोग का बहुत अच्छा पार्टिसिपेंट देखने मिला है. और हम आशा करते हैं कि इसी तरह की कॉरपोरेशन हर साल आप इसी तरह के कॉरपोरेशन हर साल आप हमको देके
स्कूल आयोजित आनंद नगरी हा उत्सव मोठ्या आनंदाने पार पडला. येथे आलेल्या सर्व बच्चे कंपनीसह महिलांनी या उत्सवाचा आनंद भरभरून घेतला आणि मलाही फार छान वाटलं येथे येऊन, कारण वेगवेगळ्या स्वादिष्ट पदार्थांची चव मिळाली. येथे सर्व माझ्या मैत्रिणींनी खूप छान प्रकार करून आणले.
आज या ठिकाणी SP स्कूलच्या माध्यमातून आनंदनगरी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये विविध घरगुती सुरगरणींना जी घरात स्वयंपाक करून आपली पाककला दाखवण्याची संधी होती, ती या ठिकाणी SP स्कूलच्या माध्यमातून त्यांना इथं वाव मिळाला आणि ज्या महिलांना बाहेर जाऊन खाता येत नव्हतं अशा महिलांना या ठिकाणी मनमोकळेपणाने बाहेरच्या खाण्याचा आनंद घेण्याची संधी शाळेच्या माध्यमातून मिळाली.
माझी पण मुलगी आहे आणि आम्ही सुद्धा स्टॉल लावला होता या शाळेमध्ये. या शाळेचे शिक्षक खूप छान आहेत, त्यांनी खूप सहकार्य मुलांना करतात.
SP स्कूलमध्ये माझा मुलगा शिकतो.
तर त्यांनी आज आनंद नगरी हा कार्यक्रम भरवलेला आहे. तिथे या ठिकाणी लहान मुलांचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. तर सगळ्या मुलांचा सहभाग खूप अप्रतिम सहभाग आहे. शाळेचे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज चालन म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत असो, खेळाच्या बाबतीत असो, संगीताच्या बाबतीत असो.
प्रतिनिधी किरण रेड्डीसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.